राजकारण गेलं मिशीत नावाचा हा सिनेमा आहे आणि ह्यांना आपण मिशीशिवाय इमॅजिनच नाही करू शकत, नाही का? <laughs> तर मकरंदा, ही मिशी आधीपासूनच ठेवायचा विचार होता, कधी काढली का मिशी?
हे बघा, आधीपासून म्हणजे आपल्या मराठवाड्यातली ती पद्धत आहे की शक्यतोवर मिशी काढत नाहीत. मिशी काढल्यानंतर लोक वेगळ्या अर्थाने बघतात आपल्याकडे. म्हणजे मराठवाड्यात जर कोणाचे वडील वगैरे वारले तर ते मिशा काढतात, तर त्यामुळे शक्यतोवर ती मिशी आपण ठेवतोच.
ओ
पण मी कलाकार असल्यामुळे साडेमाडे तीन नावाच्या सिनेमासाठी मिशी काढली होती.
ओ राईट,
तेव्हा मी अशोक मामा आमचे मोठे भाऊ, मी मधला भाऊ आणि लहान भाऊ भरत जाधव, अशी आमची सगळी तिघे जण होतो.
येस,
आणि तेव्हा भरतनी मला खूप वेळ कन्व्हिन्स केलं. माझ्याबरोबर व्हॅनिटीत जवळपास पाऊण तास काहीच नाही रे होत, हे बघ मी पण काढली ना आता, काही नाही, हे बघ हे रेझर फक्त असं मी करू का म्हणलं. मी म्हणलं एवढं नको करूस. पाऊण तासाने मी ओके म्हणून मग मी ती काढली.
हा,
पण नंतर सिनेमा बघितल्यावर आपल्या सगळ्यांना लक्षात आले की त्याच्या लुकची ती गरज होती. आणि नंतर तशी क्वचित मी मिशी काढली आणि ती माझ्या मिशी काढल्यानंतर मला ओळखतच नाही कोणी, अशी एक गंमत आहे.
येस, तुमची ओळखच झाली खरं तर.
Lights, camera, action!
With Kallakar Shruti.